नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturpropertyadda. आज आपल्याकडे अंबेजोगाई रोड आंबा हनुमान जो आहे, आंबा हनुमान मंदिराच्या अगदी अपोजिट बाजूला व्यंकटेश नगर आहे. त्या भागामध्ये आपल्याकडे 33 लाख रुपयामध्ये फक्त 625 स्क्वेअर फूटचं घर विक्रीसाठी आलेलं आहे. 20 बाय 50चा प्लॉट होता. त्यातले जो आहे तो 5 फुटाचा रस्ता आहे. 5 फुटाच्या रस्त्यापासून 500 स्क्वेअर फूट जागा पाठीमागची आहे. तर ज्यांना कोणाला हा घर खरेदी करायचा त्यांनी नक्की संपर्क करा. आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये, त्या ठिकाणी तुम्ही व्हिजिट करू शकता. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturpropertyadda. या ठिकाणी तुम्ही बघू शकते, हे जे घर आहे ते स्वतंत्र घर आहे. 625 स्क्वेअर फूट या घराची साईज आहे. या ठिकाणी बघू शकता अटॅच बाथरूम आहे. समोरच्या बाजूला हॉलमध्ये अटॅच बाथरूम आहे. संपूर्ण घराला POP केलेले आहे. समोरील बाजूला बघू शकता खूप सुंदर इंटेरियर केलेलं आहे. फरशी चांगल्या क्वालिटीचे आहे. फक्त वरच्या बाजूला हे पत्रे आहेत. साईडने संपूर्ण भिंती बांधकाम झालेलं आहे. वरच्या साईडला पत्रे टाकलेले आहेत आणि त्याच्या खाली POP केलेले आहे. तर खूप सुंदर घर आहे. फक्त 33 लाख रुपये किंमत आहे. ज्यांना खरेदी करायचं आहे त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. 1 BHK आहे. एक हॉल, किचन, बेड समोरील बाजूला बघू शकताय. महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आहे. जुना रेणापूर नाका अंबा हनुमानच्या अपोजिटचा जो भाग आहे व्यंकटेश नगर, त्या भागामध्ये मेन रोडपासून अगदी जवळ लोकेशन आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण बऱ्याच वेळेस असं होतं की चॅनलला प्रॉपर्टी विक्री झाल्यानंतर बऱ्याच जणांचे कॉल येतात, सर आम्ही छोटी प्रॉपर्टी आहे खरेदी केली असती. तर मित्रांनो, अशा प्रॉपर्टी तुम्हाला माहिती करून घेण्यासाठी आपलं ऑफिस आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. गुगल लोकेशनला तुम्ही Latur Property Adda टाकल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली स्पॉट सापडू शकतो. आपलं ऑफिस आहे. या ठिकाणी बेडरूमला अटॅच बाथरूम आहे आणि कॉमन पण बाथरूम आहे. त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, ऑफिसला रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टीची डिटेल्स माहिती मिळेल. धन्यवाद.